नमस्कार प्रिय भक्त हो, मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Bhakti Vani चॅनलवर. इथे आपण ऐकतो त्या दैवी कथा, पुराणातील आख्यायिका आणि भक्ती व वास्तूचे मार्गदर्शन. सध्या आपण सर्वजण आनंद, उत्साह आणि भक्तिभावाने साजरी करत आहोत नवरात्री. ही नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना. आदिशक्ती जगदंबेच्या 9 रूपांची भक्तिभावाने आराधना करून मन, शरीर आणि जीवन शुद्ध करण्याचा हा पर्व. या काळात जे कोणी देवीच्या कथा श्रवण करतात ते केवळ समृद्धीच नाही, तर मानसिक शांती, आध्यात्मिक उन्नती आणि कौटुंबिक सौख्यही प्राप्त करतात असे मानले जाते. आज आपण अशाच एका विशेष देवीच्या, जगदंबा रेणुका मातेच्या कथा ऐकणार आहोत. ह्या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत माहूर येथे रेणुका मातेचे शक्तिपीठ कसे तयार झालं. ही कथा अखंड ऐकणाऱ्यास पुण्य, शांती आणि दैवी संरक्षण मिळते. म्हणून प्रिय भक्त हो, कृपया ही कथा पूर्ण ऐका, मध्येच खंड पाडू नका, कारण ही केवळ एक कथा नाही, तर मातृशक्तीचे दैवी प्रकट रूप आहे. पुराणात वर्णन आहे की आदिशक्ती जगदंबा पृथ्वीवर विविध रूपांत अवतरली. त्याचप्रमाणे ती कुब्ज देशाच्या इक्ष्वाकू कुळातील महाराज रेणू यांच्या घरी जन्मली. राजा रेणू यांना मिळालेली कन्या तेजस्वी, सुंदर आणि विलक्षण गुणांनी परिपूर्ण होती. तिचे नाव ठेवले रेणुका. रेणुका वाढत गेली तशी तिच्यातील पावित्र्य, सहनशीलता, करुणा आणि धर्मनिष्ठा सर्वत्र प्रसिद्ध होऊ लागली. तिच्या प्रत्येक आचरणात सुसंस्कार आणि देवत्वाचा सुगंध जाणवत होता. योगायोगाने तिचा विवाह झाला भगवान शंकराचे अवतार मानल्या जाणाऱ्या महर्षी जमदग्नी यांच्याशी. जमदग्नी ऋषी हे महान तपस्वी, यज्ञशील, योगसिद्ध आणि अतिशय विरक्त होते. त्यांचे संपूर्ण जीवन तप, साधना आणि वेदज्ञान प्रसारासाठी अर्पण झाले होते. विवाहानंतर रेणुका देवीने पतिव्रता धर्माचे उत्तम पालन केले. ती ऋषींच्या आश्रमातील सर्व कार्यात पारंगत झाली. पतीसाठी, आश्रमातील अतिथींसाठी आणि गुरुकुलातील शिष्यांसाठी ती नेहमी तत्पर राहिली. रेणुकाच्या हातून होणारी अतिथी सेवा इतकी अद्वितीय होती की देवतासुद्धा तिच्या सत्काराने प्रसन्न होत असत. ती केवळ पतिव्रतेची मूर्ती नव्हे, तर सहनशीलता, करुणा आणि धर्मपालनाची साक्षात मूर्ती बनली. जमदग्नी ऋषींच्या कठोर साधनेत तिने सहभागी होऊन त्यांना सर्व प्रकारे सहाय्य केले. त्यामुळे तिच्या जीवनातही दिव्य तेज आणि आध्यात्मिक सामर्थ्य प्रकट होऊ लागले. तिच्या चरित्रामुळे ती सर्वांच्या आदराची आणि भक्तीची पात्र ठरली.
एकदा देवराज इंद्र महर्षी जमदग्नी यांच्या आश्रमात आले. त्यांनी माता रेणुकेचे आदरातिथ्य पाहिले आणि प्रसन्न होऊन स्वर्गातील इच्छापूर्ती करणारी दिव्य गाय कामधेनू ऋषींना भेट दिली. प्रारंभी जमदग्नी ऋषींनी ती स्वीकारण्यास नकार दिला, कारण ते विरक्त संन्यासी होते. पण इंद्राने आग्रह करून सांगितले, हे ऋषी, ही गाय आपल्या आश्रमात अतिथींच्या सेवेसाठी उपयोगी पडेल. शेवटी कामधेनू आश्रमात स्थायी झाली. यानंतर अनेक वर्ष जो कोणी आश्रमात आला त्याच्या सर्व इच्छा कामधेनूच्या माध्यमातून पूर्ण होत राहिल्या. रेणुका माता आपल्या पतिव्रतेने आणि कामधेनूच्या सहाय्याने सर्व अतिथींचे आदरातिथ्य करू लागली. अशा पवित्र आश्रमात दैवी तेज नांदू लागले. एकदा हैहयावंशी राजा सहस्रार्जुन आपल्या विराट सैन्यासह त्या आश्रमात आला. महर्षी आणि माता रेणुका यांनी त्याचे सैन्याचे प्रेमाने स्वागत केले. पंचपक्वान्नांची, दिव्य भोजनाची अशी व्यवस्था झाली की संपूर्ण सैन्य तृप्त झाले. सहस्रार्जुनाला आश्चर्य वाटले. त्याने विचारले, हे ऋषी, एवढ्या मोठ्या सैन्याची भोजन व्यवस्था तुम्ही कशी केलीत? तेव्हा महर्षींनी त्याला कामधेनूविषयी सांगितले. हे ऐकताच सहस्रार्जुनाच्या मनात लोभ उत्पन्न झाला. त्याने आग्रह करून ती गाय मागितली. मात्र जमदग्नी ऋषींनी नम्रपणे सांगितले, हे राजा, ही कामधेनू आम्हाला इंद्राने भेट दिलेली आहे. भेट पुढे द्यावी म्हणजे इंद्राचा अपमान होईल. तुला इतर काही हवे असल्यास मी ते देण्यास तयार आहे. पण सहस्रार्जुन हटवादी होता. त्याने जबरदस्तीने गाय ओढून नेण्याचा प्रयत्न केला. कामधेनू आश्रम सोडण्यास तयार नव्हती. ती मोठ्याने हंबरू लागली. तो उन्मत्त सहस्रार्जुन क्रोधाने पेटला. त्याने पाहिले की त्यावेळी परशुराम आश्रमात नाहीत. तेव्हा त्याने आपल्या सैन्यासह हल्ला केला. जमदग्नी ऋषी आपल्या योग सामर्थ्याने सहज त्याला पराभूत करू शकत असत, पण त्यांनी क्रोध त्यागाची प्रतिज्ञा केली असल्यामुळे प्रतिकार केला नाही. शेवटी सहस्रार्जुनाने निर्दयीपणे जमदग्नी ऋषीचा वध केला. त्याचबरोबर रेणुका मातेवरही त्याने एक दोन नव्हे तर 21 वेळा प्रहार केले. जखमी करून तो कामधेनूसह पळून गेला. आई रेणुका जखमी अवस्थेत होती. तिने आर्तस्वरात आपल्या पुत्राला म्हणजेच परशुरामाला हाक मारली. आईची आर्त हाक ऐकून परशुराम तात्काळ धावत आले. त्यांनी मृत वडील आणि जखमी आईला पाहिले. आईने सर्व प्रकार सांगितल्यावर परशुराम संतापले. त्यांनी प्रतिज्ञा केली, मी या पृथ्वीवरील अत्याचारी क्षत्रियांपासून पृथ्वी 21 वेळा रिकामी करेन. आणि खरंच परशुरामाने आपल्या परशुच्या प्रहाराने क्षत्रियांचा संहार केला. यानंतर भगवान परशुरामाने आपल्या वडिलांचा अंत्यविधी करण्यासाठी दत्तक्षेत्र माहूर हे पवित्र स्थान निवडलं. माहूर हे स्थान तेव्हापासूनच अत्यंत शक्तिपीठ मानलं गेलं आहे. त्यावेळी माता रेणुका सुद्धा सती गेली.
आपल्या आईच्या जाण्याने परशुरामाच्या हृदयात एक प्रचंड रिक्तता निर्माण झाली. मातृविरहाने व्याकुळ झालेला परशुराम सतत आईची आठवण काढू लागला. त्याचे डोळे पाणावले. त्याचे मन आईच्या प्रेमासाठी आर्त हाक मारू लागलं. आई, आई, मला एकदा दर्शन दे. तुझ्या पायाशी डोकं टेकवू दे. तेवढ्यात आकाशातून एक दिव्य आवाज घुमला. बाळा, तुझ्या आर्तप्रेमाने मी प्रसन्न झाले आहे. मी भूमीतून वर येऊन तुला दर्शन देईन. पण लक्षात ठेव, तू मागे वळून पाहू नकोस. जर तू मागे वळून पाहिलंस तर माझं पूर्ण रूप तुला दिसणार नाही. परशुरामाच्या मनात मात्र आईला भेटण्याची तीव्र उत्कंठा होती. त्याचे डोळ्यांतून अश्रू ओघळून लागले होते. हृदयात अधीरता वाढत होती. आईला भेटण्याचा मोह त्याला थांबवू शकला नाही. त्या आर्तभावनेत त्याने आईच्या आवाजाच्या दिशेने मागे वळून पाहिलं आणि तेव्हाच चमत्कार झाला. भूमीतून माता रेणुकेचा फक्त तेजस्वी शिर वर आलं. तिचा उर्वरित देह भूमीतच विलीन झाला. आईचे पूर्ण रूप न पाहिल्यामुळे परशुरामाच्या हृदयात खंत राहिली. पण आईच्या शिराचे दर्शन घेऊन त्याला दिव्य आश्वासन मिळालं की मी सदैव या माहूर नगरीत वास करीन आणि भक्तांच्या हाकेला धावून येईन. तेव्हापासून माहूरला रेणुका माता हे शक्तिपीठ मानलं जाऊ लागलं. आजही लाखो भक्त आईच्या दर्शनासाठी तिथे जातात आणि तिला मातृस्वरूपाने वंदन करतात. याच स्थानी आज माहूरचे रेणुका माता मंदिर आहे. रेणुका मातेचा शिराला तांदळा असे म्हणतात. दक्षिण भारतात तिचे रूप यल्लम्मा म्हणून प्रसिद्ध आहे, विशेषतः सौदत्ती, उत्तर कर्नाटक येथे. रेणुका मातेच्या भक्तीमुळे भक्तास संतती सुख, आरोग्य, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. ही कथा आपल्याला शिकवते की पतिव्रतेचे सामर्थ्य किती महान असते. लोभ मनुष्याचा नाश करतो. धर्मरक्षणासाठी उभे राहणे हे आवश्यक आहे आणि आईचे प्रेम आणि त्याग यापेक्षा मोठे काहीच नाही. प्रिय भक्त हो, आपण आज जगदंबा रेणुका मातेची ही दैवी कथा ऐकली. ही कथा नवरात्रीत श्रवण केल्यास जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि दैवी संरक्षण मिळते असे मानले जाते. म्हणूनच ही कथा पूर्णपणे ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खंड न पाडता अखंड श्रवण केल्यास तिचे पुण्य प्राप्त होते. आपणास ही कथा आवडली असेल तर Bhakti Vani चॅनलला नक्की फॉलो करा, लाईक करा आणि पुढील कथा ऐकण्यासाठी जोडलेले रहा. जय रेणुका माता.